हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? रेडीओ M P S C गुरु ऐकताय ना? रेडीओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अकरा ऑगस्ट. चला तर मग दिवसाची सुरुवात करूया आजचा एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून. विद्यार्थी मित्रांनो, विचारधन हे ऐकण्याचं कारण इतकंच असतं की आपली दिवसाची सुरुवात एका पॉझिटिव्ह आणि चांगल्या विचाराने व्हावी, ज्यामुळे दिवसभर तो पॉझिटिव्ह विचार आपल्याकडून पॉझिटिव्ह गोष्टी करून घेईल आणि आपल्यामध्ये एक चांगल्या प्रकारची सकारात्मकता निर्माण होईल. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. या चांगल्या आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसाचं विशेष काय आहे, म्हणजेच महत्त्वाच्या घटना कोणत्या, आजच्या दिवशी कुठल्या प्रसिद्ध आणि विशेष व्यक्तींचा जन्म आणि मृत्यू झाला होता, याचबरोबर कुठली घटना कुठे घडली होती, कशी घडली होती, या सगळ्याचा इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर त्याकरता तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र ऐकावं लागेल. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाचं विशेष म्हणजेच आजचं dinvishesh. सर्वप्रथम dinvishesh या सत्रामध्ये जाणून घेऊया महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. आजच्या दिवशी कुठल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना घडल्या होत्या याविषयी जाणून घेऊया आजच्या या सत्रात. अठराशे सत्याहत्तर साली अमेरिकन खगोलशास्त्रज्ञ हर्बर्ट हॉल टर्नर यांनी मंगळाच्या फोबॉस व डिमॉस या चंद्रांचा शोध लावला. विद्यार्थी मित्रांनो, मंगळ या ग्रहावर दोन चंद्र आहेत. यातील फोबोस या चंद्राचा व्यास आहे तेवीस किलोमीटर आणि डेमिओस याचा व्यास आहे तेरा किलोमीटर. मंगळ या ग्रहाविषयी सांगायचं झाल्यास मंगळ ग्रहावर जे वातावरण आहे त्या वातावरणात शहाण्णव टक्के कार्बन डायऑक्साईड तसंच एक पूर्णांक त्र्याण्णव टक्के ऑर्गन आणि शून्य पूर्णांक चौदा टक्के ऑक्सिजन आणि दोन टक्के नायट्रोजन आहे. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे आठ साली क्रांतिकारक खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली होती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशाच्या इतिहासात खूप वाईट घटना घडली होती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण आधी पारतंत्र्यात होतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून अनेक लोकांनी आपलं बलिदान दिलं आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात भारतातील पश्चिम बंगाल प्रांतातील क्रांतिकारक खुदिराम बोस यांनी इंग्रज सरकारविरुद्ध आंदोलनात भाग घेतल्यामुळे त्यांना ब्रिटिश सरकारने फाशी दिली होती आणि त्यावेळी त्यांचं वय केवळ अठरा वर्ष होतं.
खुदिराम बोस यांची वीरता आणि निडरता पाहून इंग्रज सरकार देखील हतबल झालं होतं. कमी वयाचे असताना देखील त्यांनी खुदिराम बोस यांना फाशीची शिक्षा दिली. खुदिराम बोस फाशीच्या शिक्षेला न घाबरता आपल्या हातात गीता घेऊन आनंदाने फासावर गेले. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात खुदिराम बोस यांच्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, तेव्हा आजचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. सन एकोणीसशे बावन्न साली हुसेन बिन तलाल हे जॉर्डन या देशाचे राजा बनले. अकरा ऑगस्ट एकोणीसशे साठ साली चाड या देशाला फ्रान्स देशाकडून स्वातंत्र्य मिळालं. सन एकोणीसशे एकसष्ट साली दादरा व नगर हवेली हा भाग भारताचा केंद्रशासित प्रदेश बनला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की भारतात नऊ केंद्रशासित प्रदेश आहेत. याआधी खरं तर भारतात सात केंद्रशासित प्रदेश होते, पण संसदेत मान्य झालेल्या नव्या विधेयकानुसार जम्मू काश्मीर आणि लडाख केंद्रशासित प्रदेश असल्याची घोषणा करण्यात आली आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, केंद्रशासित प्रदेश म्हणजे नक्की काय? तर भारताच्या इतर राज्यांमध्ये आपले निवडलेले सरकार असते, मात्र केंद्रशासित प्रदेशांमध्ये भारत सरकारचे शासन असते. भारताचे राष्ट्रपती प्रत्येक केंद्रशासित प्रदेशासाठी एक एक सरकारी अधिकारी अथवा उपराज्यपालाची नेमणूक करतो. मग भारतातील अंदमान निकोबार बेट, दिल्ली, पॉंडेचेरी, दमण आणि दीव, दादरा आणि नगर हवेली, लक्षद्वीप, चंदीगड, जम्मू काश्मीर आणि लडाख हे सध्याचे नऊ केंद्रशासित प्रदेश आहेत. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. सन एकोणीसशे एकोणऐंशी साली गुजरातमधील मोरवी येथील धरण फुटून हजारो लोक मृत्युमुखी पडले होते. सन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली युनायटेड स्टेट्स फेडरल रिझर्व्हच्या अध्यक्षपदी ॲलेन ग्रीनस्पॅन यांची निवड करण्यात आली. सन एकोणीसशे नव्याण्णव साली शतकातील शेवटचं खग्रास सूर्यग्रहण झालं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, या होत्या आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया काही विशेष आणि प्रसिद्ध व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात सुवर्ण अक्षरांनी आपलं नाव कोरलं आहे. अशाच काही विशेष व्यक्तींचे आज जन्मदिन आहे, जाणून घेऊया त्यांच्याविषयी. अकरा ऑगस्ट सतराशे अठ्ठ्याहत्तर साली जर्मन व्यायामशाळेचे शिक्षक आणि राष्ट्रवादी फ्रेडरिक लुडविग जॉन यांचा जन्म झाला. अठराशे सत्त्याण्णव साली लंडन येथील प्रसिद्ध बालसाहित्यिक इंग्लिश लेखिका एनिड ब्लायटन यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे अठ्ठावीस साली हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे प्रतिष्ठित संगीतकार, अभ्यासक आणि शिक्षक रामाश्रेय झा यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे त्रेचाळीस साली पाकिस्तानचे माजी लष्कर प्रमुख व राजकारणी तसेच पाकिस्तानचे माजी दहावे राष्ट्रपती सय्यद परवेज मुशर्रफ यांचा जन्म झाला.
सन एकोणीसशे चौवेचाळीस साली फेडेक्स या कंपनीचे संस्थापक, अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी फ्रेडरिक स्मिथ यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकोणपन्नास साली भारतीय अर्थशास्त्रज्ञ, सेंट्रल बँकर आणि निवृत्त I S अधिकारी तसंच भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी बावीसावे गव्हर्नर दुव्वरी सुब्बाराव यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पन्नास साली अमेरिकन इलेक्ट्रॉनिक्स अभियंता, प्रोग्रॅमर, समाजसेवी आणि तंत्रज्ञान उद्योजक तसंच ॲपल इंक या कंपनीचे सहसंस्थापक स्टेव्ही वोझियाक यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहेत. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ M P S C गुरुकडून जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींनी ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी करून आपला ठसा उमटवला आहे. अशाच काही प्रसिद्ध आणि विशेष व्यक्तींचे आज स्मृतिदिन देखील आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. सन एकोणीसशे आठ साली प्रख्यात भारतीय क्रांतिकारक खुदिराम बोस यांचं निधन झालं. वयाच्या अठराव्या वर्षी त्यांना फाशी देण्यात आली होती. इतक्या लहान वयात फाशी दिले जाणारे ते पहिले क्रांतिकारक होते. सन एकोणीसशे सत्तर साली भारतीय महाराष्ट्रीयन मानववंशशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ, शिक्षणतज्ज्ञ आणि लेखिका इरावती कर्वे यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे नव्याण्णव साली माजी भारतीय क्रिकेटपटू रामनाथ धोंडू पारकर यांचं निधन झालं. सन दोन हजार साली दादासाहेब फाळके पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय चित्रपट अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता पैदी जयराज यांचं निधन झालं. सन दोन हजार तीन साली स्विस गणिततज्ज्ञ आर्मोंड बोरेल यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ M P S C गुरुकडून विनम्र अभिवादन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटतं याविषयीचा फीडबॅक किंवा सजेशनसुद्धा तुम्ही आम्हाला आमच्या शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero या क्रमांकावर पाठवू शकता. आणि आमचं dinvishesh हे सत्र Spotify music app, Anchor F M, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर सुद्धा तुम्ही ऐकू शकता. याचबरोबर जर तुम्हाला मागच्या काही दिवसांचे dinvishesh हे सत्र ऐकायचे असतील तर त्याकरता आमचं स्पेक्ट्रम अकॅडमीचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.